दिल्लीमधील लाल किल्ला परिसरात झालेल्या स्फोटाची पाळमुळं आता शोधण्याचं काम तपास यंत्रणा करताय. तपास यंत्रणांच्या माध्यमातून अनेकांवर कारवाई झाली, अनेकांवर अटकेची कारवाई देखील करण्यात आलेली आहे. मात्र एक धक्कादायक बातमी आता समोर येत आहे. या आत्मघाती बॉम्बर अर्थात suicide bomber असलेला उमर याचा एक नवा व्हिडिओ समोर आला आहे आणि महत्त्वाची बाब म्हणजे या व्हिडिओमध्ये हा उमर या सुसाईड बॉम्बिंगचं समर्थन करताना दिसतोय. suicide bombing कशी योग्य आहे हे सांगताना दिसतोय. नेमका हा व्हिडिओ काय आहे आणि त्यामध्ये नेमका उमर काय दावे करतोय, कशा प्रकारे या संदर्भातली सगळी मांडणी तो करतोय, पाहूया त्या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
दिल्ली बॉम्ब स्फोटातील मुख्य दहशतवादी डॉक्टर Umar Nabi याचा एक व्हिडिओ समोर आलाय. दिल्लीत आत्मघातकी स्फोट घडवण्याआधी उमर नबीनं हा व्हिडिओ बनवला होता. या व्हिडिओमध्ये उमरनं सुसाईड बॉम्बिंगबद्दल आपलं मत सांगितलंय. उमर नबी या व्हिडिओमध्ये काय म्हणालाय ते पहा.
One of the very misunderstood concept is concept of what has been labeled as suicide bombing.
इस्लाममध्ये सुसाईड बॉम्बिंगबद्दल एक चुकीची धारणा आहे. इस्लाममध्ये आत्महत्या हराम मानली जाते, पण suicide bombing हा एक पवित्र मार्ग आहे. आत्मघातकी हल्ल्यांचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती हे ठरवते की तो कोणत्या वेळी कोणत्या ठिकाणी निश्चित स्वरूपात मरणार आहे,
Contraindications, but there are multiple arguments that have been brought against it.
तेव्हा तो एका घातक मानसिकतेत जातो. तो स्वतःला अशा स्थितीत ठेवतो जिथं मृत्यू हाच एकमेव पर्याय आहे. पण वास्तव असं आहे की कोणत्याही लोकशाही किंवा मानवी व्यवस्थेमध्ये अशी विचारधारा स्वीकारार्ह नाही, कारण हे जगणं समाज आणि कायदा अशा सिद्धांताच्या विरोधात आहे.
He goes against the presumption that a particular you is going to die in a particular situation.
उमर नबीच्या मते suicide bombing करणं अजिबात चुकीचं नव्हतं. यावरून जिहादच्या नावावर सुशिक्षित तरुणांना कसं भरकटवलं जातंय, कशा प्रकारे त्यांचं ब्रेन वॉश केलं जातंय याचा पुरेसा अंदाज येतोय. पण हा व्हिडिओ बनवताना डॉक्टर उमर नबीची मानसिक स्थिती नेमकी कशी होती हे सुद्धा मानसशास्त्रज्ञांकडून समजून घेऊयात.
बहुत बड़ी साजिश थी, फिर भी उसको विफल करने के बावजूद भी धमाका हुआ. मुझे लगता है ये सारे डॉक्टरों का जो मॉड्यूल था, इसको बस्ट करने के बाद जो कल suicide bomber बना डॉक्टर Umar Nabi, वो पुलवामा का कहते हैं रहने वाला है और उसने इसको इस धमाके को अंजाम दिया, जिसमें लगभग दस लोगों की जान चली गई और बहुत सारे जख्मी हैं. मैं समझता हूं ये I S I plot था.
जैश के मॉड्यूल के थ्रू, और आ, वो डेस्परेट थे कुछ करने के लिए.
Umar Nabi हा एका सुशिक्षित आणि संपन्न घरात वाढलेला मुलगा होता. तरीही त्याला जिहादच्या मार्गावर आणण्यात दहशतवादी संघटनांना यश मिळालं. डॉक्टर उमर you Nabi हा जी एच नबी भट यांचा मुलगा. चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी डॉक्टर उमरचा जन्म झाला. उमरचे वडील सरकारी शिक्षक होते. डॉक्टर उमर अल फलाह मेडिकल कॉलेजमध्ये फरीदाबाद इथं नोकरीला होता. दिल्लीचा स्फोट घडवण्याची जबाबदारी याच उमरवर होती. दहा नोव्हेंबरला सकाळी हरियाणा आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी दोघांना अटक केली. डॉक्टर मोहम्मद आदिल अहमद राथर आणि डॉक्टर मुजम्मिल शकील या दोघांकडून स्फोटकं सुद्धा ताब्यात घेतली गेली. दिल्ली स्फोटातील डॉक्टर मोहम्मद उमर उन नबी हा सुद्धा यांचाच साथीदार. आदिल आणि मुजम्मिल यांना अटक केल्यानं उमर घाबरला. कारवाई होणार या भीतीनं कारमध्ये डिटोनेटर बसवले आणि स्फोटकांनी भरलेली कार दिल्लीच्या दिशेनं वळवली. दिल्लीत स्फोट घडवण्यासाठी उमर नबी सुसाईड बॉम्बरच्या शोधात असल्याची माहिती आहे. पण आपले दोन साथीदार पोलिसांच्या ताब्यात असल्याचं कळल्यानंतर उमरनं स्वतःच फिदाईन होण्याचं ठरवलं. उमर नबीनं असे आणखी व्हिडिओ बनवले असल्याची शक्यता आहे. त्यामुळे तपास यंत्रणा त्या दिशेनं शोध घेत आहेत. मात्र देशात पसरलेल्या व्हाईट कॉलर दहशतवादाची पाळंमुळं उखडून काढणं त्यामुळेच गरजेचं झालंय. Bureau report, N D T V Marathi.